नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत एक खास चविष्ट रेसिपी, कोबीचेभानोळे. अगदी हलके, पौष्टिक आणि कमी तेलात तयार होतात. जर तुम्ही हेल्दी खाण्याच्या शोधात असाल तर आजची रेसिपी खास तुमच्यासाठी आहे. मुलं जर कोबी खात नसतील तर ही रेसिपी आवडीने खातील. कमी तेलात आणि भरपूर पौष्टिकता असलेले कोबीचेभानोळे, चव आणि आरोग्य दोन्ही जपणारी ही डिश आहे. ही तुम्हाला नक्की आवडेल. झटपट तयार होणारे भानोळे बनवूया. यासाठी माझ्या किचनमध्ये जाऊया. चला, 1 कप किसलेली कोबी घेतली आहे. कोबी किसून घेतल्यामुळे मुलांना हे कळणार नाही की आतमध्ये कोबी आहे. हे एक मुठभर मेथी धुवून चिरून घेतली आहे. वाटाणे घेतले, शिमला मिरची, कोथिंबीर, कांदा एक चिरलेला बारीक. आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या घेऊ शकता. अर्धा चमचा लसण, मिरची, अद्रकचा ठेचा, आवडीनुसार तिखट, चवीनुसार मीठ, हळद, तीळ, ओवा, हिंग, 2 चमचे दही. सगळे जिन्नस मिक्स करायचे. यामध्ये तुम्ही गाजर, बीट, काकडी घालू शकता. तुम्हाला ज्या हव्या असतील त्या भाज्या तुम्ही बारीक चिरून घालू शकता. म्हणजे या भाज्या कोणत्या आहे, काय आहे हे काहीही कोणाला समजत नाही. आता आपण यामध्ये अर्धा कप ज्वारीचे पीठ घालू. मिक्स करून घेऊ आणि अर्धा कप यामध्ये बेसन घालू. जसं लागेल गरजेनुसार पाण्याचा वापर करून एक सैलसर बॅटर तयार करा. 1 कप पाणी आपण घातले आहे. यामध्ये आपण थोडा 1/4 कप रवा घालून घेऊ. अर्धा कप पाणी घ्यायचं आणि सरबरीत बॅटर तयार करायचं.
एक डब्बा घेऊन त्याला तेल लावून घेऊ. सगळ्या बाजूला तेल पसरायचं. आपण हा भानोळे खूप कमी तेलात बनवणार आहोत, म्हणून ही आपण अशा प्रकारे तेल लावून वाफवून घेणार आहोत. थोडेसे तीळ पसरवून घेऊ डब्यामध्ये. एका भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये असा स्टँड ठेवून घेऊ. या बॅटरमध्ये चिमूटभर सोडा घालून घेऊ. आणि हे बॅटर आपण आता या डब्यामध्ये पसरवून घेऊ. आणि वरून परत तीळ घालून घेऊ, म्हणजे तिळामुळे पोषण तर मिळतेच, पण चव पण अप्रतिम लागते. पाण्याला उकळी आली की त्यामध्ये हा डबा ठेवायचा. छान तीळ पसरवून घेतले आहे. यावर झाकण झाकून 20 मिनिटे शिजवून घेऊ. 20 मिनिटांनंतर आपण चेक करायचं. भानोळे शिजले की नाही ते आपण चेक करून घेऊ. आता भानोळं थंड होऊन नंतर बाहेर काढायचं, थंड झाल्यानंतरच बाहेर काढायचं. आता याचे आपल्या आवडीच्या आकारात वड्या कापून घेऊ. ह्या वड्या आपण तळणार नाही आहोत, एक पळी तेलामध्ये ह्या शॅलो फ्राय करून घेऊ. आतापर्यंत आपण काहीच तेल वापरलं नाही आहे. आता आपण फक्त एक पळी तेल घेतलेलं आहे. या तेलामध्ये ह्या वड्या आपण आलटून पलटून घ्यायच्या. छान खुसखुशीत वड्या तयार झाल्या आहे. तर अशा प्रकारे आपला टेस्टी आणि हेल्दी कोबीचे भानोळं तयार आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा आणि कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रेमळ पाठिंब्यामुळेच नवीन आणि सोप्या पारंपरिक रेसिपीसाठी तुमच्या घेऊन येत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत आनंदाने स्वयंपाक करा आणि स्वस्थ रहा. कोबीच्या भानोळेची मजा घेतल्यावर तुम्ही मला विसरणार नाही. आणि हो, मी तुमच्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण कृती दिली आहे, त्यासाठी डिस्क्रिप्शन बघायला विसरू नका बरे. Thanks.